आजच्या कथेचे नाव आहे श्रावण सण, संस्कृती आणि निसर्ग. श्रावण महिन्यात काही ठिकाणी mangalagaur हे हिंदू धर्मातील व्रत केले जाते. हे व्रत श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली पाच वर्षे करावयाचे असते. यासाठी अशाच इतर नवविवाहितांनाही बोलावून सकाळी एकत्रित पूजा करतात व त्यानंतर रात्री जागरण कर करण्यात येते. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याची प्रथा आहे. तसेच खेळांमध्ये परंपरागत चालत आलेली गाणी लाट्याबाई लाट्या, सारंगी लाट्या, अठूडं गेलं गठूडं गेलं आदी म्हणण्यात येतात. नऊवारी लुगडे नेसून व नाकात नथ, पारंपरिक दागिने घालून हे व्रत करण्यात येते. चला भेटूया श्रावण सण, संस्कृती आणि निसर्ग याच्या पुढील भागात. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि यासारख्या अजून नवनवीन कथा ऐकण्यासाठी मी Marathi Storyteller या चॅनलच्या लाईक, Subscribe व बेल आयकॉन बटनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.